आता मला एकच सांगायचंय की या राज्यात जे चाललंय त्याच्यामध्ये माझा दोष काय? माझा दोष काय? मी यामध्ये काय केलंय का? मी कोणत्या मराठा आरक्षणाला विरोध केलाय का? मी कुणाला अंगावर कुणाच्या घातलंय का? मी मागासलेल्या समाजात जन्म घेतला हा माझा दोष आहे? काही माझी शक्ती आहे, ती माझी शक्ती आहे. तुम्ही जर असं मागासलेल्या समाजातल्या लोकांना जर असं वागवणार असाल तर छत्रपती शिवरायांचे मान शर्मेने खाली झाल्याशिवाय राहणार हे राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय भवानी, जय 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 भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, महाक्रांती सूर्य महात्मा फुलेंचा, शाहू महाराजांचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. हे सर्व मिळून या महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस बनलेला आहे. धन्यवाद. ज्यांच्यामध्ये स्वाभिमान आहे, ज्यांच्यामध्ये अभिमान आहे, ज्यांच्यामध्ये लढण्याची शक्ती आहे, ज्यांच्यामध्ये न्याय करण्याची शक्ती आहे, अशा लोकांना माझं आव्हान आहे की एक महिला तुमच्याकडे नम्रपणे विनंती करायला आली, जो लोकशाहीने तिला दिलेला अधिकार आहे, मतदान मागायचा तिचा अधिकार आहे, तो मागायला आलेली आहे. हे काय चाललेलं आहे हे तुम्ही सर्वजण डोळे उघडून पहा आणि याच्यावर निर्णय घ्या. आज जात्यातले उद्या, आज सुपातले उद्या जात्यात जातील, ही परिस्थिती बिघडवू नका. माझ्या जिल्ह्याच्या सर्व जाती धर्माचं सौहार्द बिघडवू नका. हात जोडून विनंती करते, या सगळ्या मायमावल्यांना विनंती करते, तुमच्या लेकरांची मी काळजी घेईन. तो कोणत्याही जातीत जन्मला असेल त्याला खसाला धक्का देखील लावू देणार नाही. कोणावर खोट्या केसेस झाल्या असतील तर Pankaja Munde त्याच्यासाठी आमरण उपोषण करेल. परंतु कुणाचा सन्मान तुम्ही दुखावला नाही पाहिजे, कुणावर सन्मान तुम्ही दुखावला नाही पाहिजे.